हा नमस्कार. मी एक असो मजेशीर एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा येता. प्रत्यक्ष तुम्ही बघा. आणि हे एक मोठं झाडच आहे. हे एवढं मोठं असं उंच झाडच आहे, पण हे झाडावर एक प्रकारची बेंदुली येवनी हे झाडाला मरगळ आयलीच आहे आणि साधारणतः झाड मरे पावलाच आहे. पण हे झाडाला एक त्याच्या मुळात एक ढोलच आहे आणि ती ढोल बरीच विचित्र अशीच आहे. आजपर्यंत अश्यो ढोली आम्ही खूबसे असे गुंडे ना, मोठे मोठे कातळां ना वगैरे अश्यो ढोली बघले असत. आणि शिरशी तालुक्यात अशा पद्धतीची मोठी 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 कातळां म्हणजे शंभर शंभर फूट उंच अशी याणां हे प्रदेशात सत. ही अशी झाडां आपण अशी कातळांच्यो अश्यो ढोली वगैरे खूब कडा बघलेले आसत, पण ह्यो अश्योच पद्धतीच्यो झाडाच्यो ढोली बीन आमला एठा बगे गावसत म्हणी मुद्दाम तुमला दाखय म्हणी ही ढोल आणि ह्या ढोलीचो व्हिडिओ आणि हे झाड ही एक नैसर्गिक रचना कशी झालीच आहे ती तुम्ही बघा. म्हणजे निसर्ग एक वेगवेगळे आकार देत जसे ह्या ह्याला हे तुमच्या नेठा बघता येसत. देव बरा करूं.